नमस्कार मंडळी, मी मुख्याध्यापिका श्रीमती पवार संजीवनी दत्तात्रय, भाई किशनराव देशमुख माध्यमिक विद्यालय चाकूर. विद्यार्थी व पालक मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, आज आपण जो विषय पाहणार आहोत त्या विषयाचं नाव आहे एकाग्रता. व्यक्तीच्या जीवनामध्ये एकाग्रता आवश्यक आहे. एकाग्रता हा विद्यार्थ्यासाठी अतिशय महत्त्वाचा भाग आहे. का? कारण आजच्या काळामध्ये विद्यार्थी असो किंवा पालक, दोघांसाठीही एकाग्रता म्हणजे यशाची किल्ली आहे. Mobile, T V, social media हे सगळे आपल्या वेळेवर डाका टाकलेले आहेत आणि म्हणून आज आपण एकाग्रतेच्या संदर्भात थोडीशी माहिती घेणार आहोत. एकाग्रता का आवश्यक आहे, ती पालकांनाच आवश्यक आहे की विद्यार्थ्यासाठी काय महत्त्वाची आहे, तर या सगळ्या बाबीचा चर्चा आज आपण या भागामध्ये करणार आहोत. एकाग्रता म्हणजे आपल्या मनाचं आणि विचाराचं लक्ष एका ठराविक गोष्टीवर केंद्रित करणं. जसं सूर्यकिरणं सगळीकडे पडतात तेव्हा उष्णता कमी असते, पण जेव्हा तीच सूर्यकिरणे एका लेन्सवर जर पडली तर अगदी काही क्षणात आग निर्माण होते. विद्यार्थ्यासाठीही तसंच आहे. जर अभ्यास करत असताना एकाग्रता असेल तर जे काही अभ्यास केला असेल तो त्यांच्या लक्षात राहतो. यासाठी विद्यार्थी आणि पालकांनी एकत्रित येऊन एकाग्रता कशी टिकवता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जर विद्यार्थी अभ्यास करत असताना एकाग्रतेनं राहिले तर कमी वेळात जास्त अभ्यास पूर्ण होतो, समज जलद होते आणि लक्षात राहते. त्याचबरोबर आत्मविश्वासही वाढतो. परीक्षेची भीती कमी होते, निकाल जवळ आला की तो कसा लागेल याची भीती राहणार नाही. मग या सगळ्या गोष्टीसाठी एकाग्रता आवश्यक आहे. म्हणून अभ्यास करत असताना वेळेचं नियोजन करणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांची अभ्यासाची ठराविक जागा असावी. त्या ठिकाणी विद्यार्थी शांत आणि स्वच्छ वातावरणामध्ये एकाग्रतेनं अभ्यास करू शकतात. यामध्ये पालकांचंही खूप मोठं योगदान आहे. कारण जर एखाद्या ठिकाणी विद्यार्थी अभ्यास करत बसला असेल आणि त्याच्या शेजारी जर पालक मोबाईल घेऊन बसलेले असतील किंवा त्याच्या शेजारी जर कोणी टी व्ही पाहत बसलेला असेल तर विद्यार्थ्यांचं लक्ष विचलित होतं. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या मनावर ताण निर्माण होतो. तेव्हा जेव्हा विद्यार्थी अभ्यास करतात तेव्हा घरातील वातावरण अतिशय शांत आणि स्वच्छ ठेवलं पाहिजे. एकमेकाशी बोलणे टाळलं पाहिजे. कारण सद्यस्थितीमध्ये एकाग्रता विद्यार्थ्यांची कमी होत चालली आहे. याचं कारण आहे मोबाईल. कारण आसपास सतत मोबाईलचा वावर, त्याचबरोबर शाळा सुटल्यानंतरही मुलं तासनतास मोबाईलमध्ये रमतात आणि त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता निर्माण झालेली आहे.
यासाठी विद्यार्थी आणि पालक दोघांनी एकत्रित प्रयत्न करून या ठिकाणी वातावरण स्वच्छ शांत ठेवलं तर अभ्यासाला त्याचा परिणाम होतो. त्यासाठी वेळेचं नियोजन करा. दहा मिनटं पंधरा मिनटं रोज विद्यार्थ्यांनी व्यायाम करावा. अभ्यासाची ठराविक जागा ठरवावी. विद्यार्थी एखाद्या विषयामध्ये चांगले मार्क्स घेतले तर त्याचं सर्वांसमोर कौतुक करावं. त्याचबरोबर त्यांना छोटं मोठं काही घरच्या घरी तरी बक्षीस द्यावं, त्यामुळे जेणेकरून की विद्यार्थ्याची एकाग्रता वाढते. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं की विद्यार्थी मन लावून त्या ठिकाणी प्रोत्साहित होऊन अभ्यास करू शकतो. कारण अभ्यासासाठी एकाग्रता आवश्यक आहे. एकाग्रता हीच विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची यशाची गुरुकिल्ली आहे. पालकांनी जर विद्यार्थ्यांना आधार दिला, एकाग्रतेने अभ्यास करण्यासाठी त्यांना प्रेरित केलं तर उद्या त्यांचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. यासाठी मंडळी लक्षात ठेवा, एकाग्र मन म्हणजे विजेचं केंद्र जे यशाची उजळणी करतं. चला तर मग सर्वांनी मिळून विद्यार्थ्याच्या जीवनातली एकाग्रता वाढवूया, जेणेकरून की विद्यार्थी एकाग्रचित्तेनं अभ्यास करतील. अभ्यास किती तास केला याला महत्त्व नाही, किती वेळ एकाग्रचित्ताने विद्यार्थ्यांनी वाचन केलं हे महत्त्वाचं आहे. कारण एकाग्रचित्त होऊन वाचन केलेली गोष्ट परत परत आठवते, पण तीन तास गदारोळ असलेल्या ठिकाणी जर विद्यार्थ्यांनी वाचन केलं तर त्यातले पाच दहा मिनिटाचा सुद्धा अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही. यासाठी विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचं गमक एकाग्रतेत आहे आणि जितके विद्यार्थी जास्तीत जास्त एकाग्रचित्तानं अभ्यास करतील तितका त्यांच्या स्मरणात राहतो. यासाठी विद्यार्थी आणि पालक दोघांनी मिळून घरातील वातावरण स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवलं, शांत ठेवलं तर विद्यार्थी एकाग्रचित्ताने अभ्यास करू शकतील. कारण बरेच पालक दूरदूरहून या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी, त्यांचं भविष्य घडवण्यासाठी येऊन राहिलेले असतात. पण त्या कालावधीमध्ये एकच छोटीशी खोली किंवा दोन छोट्याशा खोल्या, त्याच ठिकाणी पाहुणे येणार जाणार, गप्पा, या सर्व गोष्टीमुळं विद्यार्थी विचलित होतो. मग आईवडिलांना वाटतं की आम्ही यांच्यासाठी इथं राहिलो पण विद्यार्थी अभ्यास करत नाही. आम्ही यांच्यासाठी एवढ्या छोट्या खोलीत राहिलो मोठं घर सोडून, पण विद्यार्थी अभ्यास करत नाहीत. मंडळी, या पाठीमागे विद्यार्थ्यांचा दोष नाही. आपण सगळं त्यांच्यासाठी करतोच, पण आपण त्यांना वेळ देतोत का? आपण त्यांना शांत नीटनेटकं वातावरण देतोत का? ते एकाग्रचित्तानं राहून विचलित न होता अभ्यास करतील अशा वेळेचं नियोजन आपण करतोत का? या सर्व बाबीचा विचार करणं आवश्यक आहे, कारण एकाग्रता हीच यशाची गुरुकिल्ली आहे. त्यासाठी मंडळी, अशाच नवीन विषयासोबत पुन्हा परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.